संदेश साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त सैनिक सन्मान निधी उपक्रम राबवून सामाजिक भान जपले. ढालगाव, तालुका कवठे महांकाळ येथील युवक संदेश साबळे यांनी आपला वाढदिवस नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने साजरा करत समाजापुढे एक आदर्श ठेवला. त्यांनी वाढदिवसानिमित्त कोणताही वैयक्तिक उत्सव खर्च न करता सैनिक सन्मान निधी उपक्रम राबवून देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी निधी संकलित केला आहे. या उपक्रमाअंतर्गत त्यांनी मित्रपरिवार, नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून निधी गोळा केला, जो पुढे सैनिक कल्याण निधीकडे वर्ग करण्यात येऊन शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या मदतीसाठी देण्यात येणार आहे. वाढदिवस फुगे, केक आणि पार्टीसाठी नसून प- समाजासाठी काही सकारात्मक करण्याची संधी असते, असा संदेश आपल्या वाढदिवसाच्या माध्यमातून संदेश साबळे यांनी दिला आहे. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून विविध माध्यमातील अनेकांनी संदेशच्या कार्याचं अभिनंदन केलं आहे. सैनिक सन्मान अभियान हा एक देशभक्तीपूर्ण आणि सामाजिक जाणीवा जागृत करणारा उपक्रम आहे. हा उपक्रम भारतीय सैन्यातील सेवानिवृत्त तसेच कार्यरत जवानांना व त्यांचं बलिदान लक्षात घेऊन त्यांचा सन्मान करण्यासाठी राबवण्यात येतो. या अभियानाचं उद्दिष्ट देशभक्ती जागवणं, नागरिकांमध्ये सैनिकांविषयी कृतज्ञतेची भावना निर्माण करणं आणि त्यांच्या कुटुंबियांना सामाजिक तसेच आर्थिक आधार देणं हे आहे. संदेश साबळे यांच्या या उपक्रमामुळे तरुण पिढीमध्ये देशप्रेम, सामाजिक भान आणि जबाबदारीची भावना निर्माण होईल, असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.